आहे भौतिकशास्त्राचा ऊर्जा स्थलांतराचा नियम म्हणतात, law of conservation of energy. ते तुम्हाला पुढे असणार आहे. तुम्ही कितवीत येते मुलं? आठवी. Law of conservation of energy म्हणजेच ऊर्जा स्थलांतर. आता काय झालं? शून्य झाला, म्हणजे याची ऊर्जा कुठे गेली? ह्या झोक्यामध्ये गेली, बरोबर आहे. आता समीक्षा जेव्हा थांबेल त्या झोक्यातली ऊर्जा त्या झोक्यामध्ये येणार. म्हणजे याला दुसऱ्या भाषेत आपण काय म्हणू? ऊर्जा अक्षयता. पण तसं नाही, हे शून्य होईपर्यंत चालूच राहणार. म्हणजे ज्यावेळेस दोन्ही शून्य होईल, ऊर्जा संपेल, त्यावेळेस दोन्ही झोकी थांबेल. आलं लक्षात? ऊर्जा स्थलांतराचा नियम किंवा law of conservation of energy. आणि या प्रयोगाचं नाव आहे मॅजिकल स्विंग. फोन यामध्ये हे जे पाईप दिसत आहेत तुम्हाला, हे जे पाईप दिसत आहेत ना, याचा व्यास सारखाच आहे त्याच्यामध्ये.
अरे खाली राहू.
सर, सगळे सारखे नाही.
हा, उंचीमध्ये फरक आहे. थोडंसं व्हायब्रेशन करूया. संगीताचा क्लास कोणी करतोय का? म्युझिक कोणाला येतंय? एकदा दे.
शिवा.
आला जे जोरात.
विद्या.
येस, मुलापैकी मुंबईला या. लक्षात घ्या, काय जाणवलं तुम्हाला याच्यात ते सांगा.
सर, आवाज
हा, घुमतो आवाज, म्हणजे इको साऊंड होतो. आता ही जी ट्यूब आहे किंवा पाईप आहे त्या तिथपर्यंत झोक्यापर्यंत. आता मी जे बोलतोय का, टोक आहे ते बंद आहे, एंड कॅपनं बंद केलं. आपला जो ध्वनी आहे तिथे जाऊन इम्पॅक्ट करतो, म्हणजे आदळतो त्यावर, आणि ते ध्वनी येतो आपल्याला. तर हा जो प्रयोग आहे, इथं आपल्याला तीन प्रतल किंवा तीन सरफेस, पृष्ठभाग दिसत आहेत. पहिला जो आहे तो खरबडीत आहे, हा मध्यम आहे आणि हा गुळगुळीत आहे, स्मूथ आहे, है ना. आता याच्यात हे तीन गाड्या आहेत, समजा तीन बसेस चालल्यात आहे ना, तर याच्यातल्या आता त्या बसेस एकाच वेळी सोडल्या तर कुठली बस अगोदर जाईल? का बरं? गुळगुळीत आहे, स्मूथ आहे. हा, मग त्याला आपण वैज्ञानिक भाषेत काय म्हणू या प्रयोगाला? फ्रिक्शन अँड स्पीड, म्हणजे घर्षण आणि फ्रिक्शन मीन्स घर्षण. आता तिथे घर्षण काय झालं? खूप झालं, म्हणून त्याचा वेग कमी झाला. इथं घर्षण मध्यम, वेगही मध्यम. इथं घर्षण शून्य, वेग दुप्पट तिप्पट जे काय असेल त्याचं. नुसती टेकवलेली आहे, है ना?
बघा रे, नुसतं टेकवलेलं आहे.
हा, त्याला काही जोडलेलं नाही किंवा मॅग्नेट नाही किंवा काही नाही, पण पडत नाही ते. का बरं पडत नाही ते?
दोन्हीचा जे बॉल आहे तो पोकळ आहे, त्याच्यामध्ये आपण समुद्रातली वाळू भरलेली बारीक, इकडे 1 किलो, तिकडे 1 किलो, आहे का नाही? समान भरली म्हणून ते समतोल साधते. समजा याच्यातली मी अर्धी केली एका, काय होईल?
इकडं
हां, अर्धी काढून घेतली आपण, ते पूर्ण खाली पडून गेलं. म्हणजे काय झालं, त्याचा बॅलन्स आउट झाला, बरोबर आहे? इथं काय झालं, जे गुरुत्वीय बल असतं ते केंद्रस्थानी एकवटलेलं आहे, आहे का नाही? त्यामुळे त्याचा आकार देताना आपण त्या पद्धतीने केलं, त्याला पॉईंटवरच ठेवलेलं आहे सुईच्या. म्हणजे काठी उभी धरेल का आडवी? का बरं?
तर दोन्ही तरफ सारखं.
येस, त्याला जर उभी रॉड दिला तर म्हणलं तो पडेल खाली, पण तो जर आडवा दिला तर तो काय करणार, हे जे पाय आहे, बरोबर असे सेंटरमध्ये टाकत जाऊ शकतो तो, है ना? तर हा जो खेळ असतो त्याला आपण काय म्हणतो, गावाकडे डोंबाऱ्याचा खेळ. त्यामध्ये जे दिसतंय तुम्हाला, हा आता माझ्या घड्याळात 12 वाजलेत, बरोबर 5 मिनिटं बाकी आहे. तर यामध्ये ही जी डिस्क आहे, सर्क्युलर डिस्क, यावर वेळा दिलेली, इथे 12 दिले पहा, 11 12, 12 नंतर 13 म्हणजे किती, 14 म्हणजे राईट.
एक. दोन.
या पद्धतीने दुपारची वेळ दाखवली आणि अर्ली मॉर्निंगची वेळ दाखवलेली आहे, राईट. आता आपल्या घड्याळात 12 वाजले म्हणजे आपण कुठं आहोत सध्या? भारतामध्ये, है ना? भारत देश कुठे गेला हे दिसतोय का मुलींना इकडे? हां, इंडिया. तर हे हिची जी लाल, ही जी रेड लाईन दिसती, मी इथं मॅच केली पहा 12ला आणि ही दुसरी 13ला, म्हणजे भारत देशामध्ये 12 ते 1च्या दरम्यानचा वेळा चालू आहे. तर त्याच वेळेस मला सांगा, इकडे जे उभे आहेत मॅडमकडनं एखादा देश पहा कोणता पण, आणि त्याची लाईन मॅच करा खाली.
कोणताही सांगा ना.
ग्रीनलँड.
ग्रीनलँड किती वाजलेत? ती लाईन मॅच, हां म्हणजे सकाळचे, सकाळ पहाटेचे 4 वाजले.
4. 4 ते 5.
हे किती वाजले? पहाटेचे 4 वाजले. कोणता देश आहे म्हणलं तो ग्रीनलँड. आणि USA मध्ये रात्रीचे 9 वाजले, त्याच्या भारतामध्ये 12 वाजले. असं का घडलं बरं? एका तासात किती? 15 डिग्री फिरती.
15.
24 आपण 360ला भागितलं की 15 उत्तर येतं. म्हणजे हे जे 15 डिग्रीचं अंतर आहे त्यामुळं हा फरक पडतो, नाही का? अँटिक म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने गेलं तर हा वेळ इकडं वाढत गेलेला आहे, इकडे कमी होत गेलेला आहे. आलं लक्षात? The world clock त्याचं नाव लक्षात ठेवा. आता एकाच वेळी झोका देतो,
60.
हे ठेव बेटा. आपण झोका एकदाच दिला पण तो एकसारखं होतोय का?
नाही.
सर, इकडली
आता कसं झालं? नाही नाही, आता कसं झालं?
इकडून एक हा.
स्पीड जास्त.
हा, अगोदर पाहून
आता बघा ना, नागमोडी झाली, आधी सरळ झाली.
सर्पिल स्पायरल किंवा नागमोडी झालाय का नाही, मग परत झिगझॅग होईल, परत नागमोडी होईल आणि मग सरळ होईल. असं का घडते सांग आता. आता सांगतो का घडते
सर, कारण की हे ना खालीवर असल्यामुळे.
ते. तिथं झोका कमी आहे, लक्षात घे.
हे भैया.
याला तर जादा स्पीड आहे.
याला जास्त आहे, त्याच्यानंतर इकडे कमी झालं, कमी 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 होत गेला, त्याचा कमी झाला झोका. म्हणजे याला समजा एका मिनिटात 65 झोके घेत असेल तर शेवटचा जो बॉल आहे एका मिनिटामध्ये 55 झोके घेतो. 10 झोक्यांचा फरक पडतो. का पडला? त्या लांबीमुळं. त्याची लांबी आणखी जर वाढली तर आणखी स्पीड कमी होणार त्याची, आहे की नाही? झोके कमी घेणार. हां, हा पटकन जातो. आता समजा यांची लांबी जर कमी केली तर काय होईल? फास्ट घेईल तो झोका, आहे का नाही?
फास्ट होईल याच्यापेक्षाही.
तर हा एक पेंडुलम.
सर, पण इकडलं लांब दिसत सारखी पडते.
हे बाजू लांब लांब जवळ.
लांबी सारखी, बसण्याची जागेमध्ये फरक आहे.
पण हे बसण्याची जागा.
बघा, लक्षात घ्या, यांनी उत्तर दिलं, अगदी बरोबर दिलं. कसं म्हणतोय तो की लांबी सारखी आहे रॉडची, पण बसण्याची जागेमध्ये फरक आहे. इथं कसं आहे?
दोन्ही
समान आहे, समान आहे का नाही? इकडे नाही तसं, इकडे हा जवळ आहे. समजा ए आणि बी, तर बी कशाच्या जवळ आहे? त्या टेकूच्या. टेकू म्हणजे फलक्रम पॉईंट, त्याला भौतिकशास्त्रात म्हणूया. हा, आता हे बल आहे, टेकूच्या जवळ आहे. ह्याला काय म्हणू आपण? Types of liver. कारचं वजन किती असेल माहिती आहे तुम्हाला? खरोखर किती? 5 क्विंटल. राईट सांगितलं. 500 किलो. 500 किलो म्हणजे 5 क्विंटल. काय वाटलं तुम्हाला? हा, असं लागलं मला, म्हणजे शक्ती कमी लागली. त्याचा पॉईंट इथं घेतला, शक्ती जास्त लागली. आता इथं पण एक हुक आहे, त्याला जर साखळी बांधली तर काय लागेल? जड जाईल का नाही? आणि जर इथं आलो आपण, समजा आपण सगळे जरी लटकलो तर उचलल का नाही? का बरं असं होतं?
सर, ज्यादा लांब इकडे आफरी आहे आणि इकडे लांब आहे. आपण तर तिकडे बाहेर
म्हणजेच आपण काय म्हणू? आर कुठं तिकडे, सॉरी, बल तिकडे दिलंय, आर इथे, टेकू कुठे आहे? त्याच्या जवळ आहे. हा जेवढा लांब नेऊ, हा लक्षात आलं पहा तुम्हाला. टाइप्स ऑफ लिव्हर त्याच्यातला हा प्रयोग आहे. त्याला म्हटलेलं आहे जायंट लिव्हर, महाकाय सरक. याचं
का दृष्टिकोण दंत कथाओं से जुड़ा हुआ था। खगोल विज्ञान को दंत कथाओं से अलग करने की दिशा में पहले कदम उठाए। तथा टोलेमी आदि ने वैज्ञानिक रूप से खगोल विद्या बनाई और खगोलीय घटनाओं की भविष्यवाणी के लिए प्रणालियां भी बनाई।
आपापल्या.
कड.
Model GSLV Geo synchronous satellite launch vehicle. याची उंची सुद्धा बऱ्यापैकी समान आहे, पण याचं क्षमता किती? 4000 किलोग्रॅम. त्याची किती होती? फक्त 40 किलोग्रॅम. 100 पट यामध्ये वाढ. यात आपण काय पाठवलं? चांद्रयान 2, चांद्रयान 3, बरोबर आहे. चांद्रयान 3 मध्ये काय काय पाठवलं आपण? ऑर्बिटर, ते सध्या अजूनही फिरतं चंद्राच्या कक्षेत. दुसरं होतं विक्रम लँडर आणि तिसरं होतं प्रज्ञान रोवर. तीन जे इक्विपमेंट पाठवले त्याचं वजन झालं या राईट. या म्हणजे तर हा जो इतिहास मांडला GMRT giant metre radio जगातील सगळ्यात महाकाय रेडिओ दुर्बीण आपल्या भारतात, महाराष्ट्रामध्ये, पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मठिकाण कोणते? पुणे जिल्हा.
का पडला असेल?
वजन जास्त आलं.
हा जो आहे गुरुत्वीय मध्य आहे त्या टावर. हा काय आहे? मध्ये आहे या टावरच्या बेसमध्ये, इथून पडत नाही. ज्यावेळेस हा बाहेर पडल टावरच्या, त्यावेळेस टावर पडणार.
पाणी.
गोल फिरतंय आहे ना, आणि इथे भवरा तयार होणार पाण्यामध्ये. आता कसा मध्यभागी भवरा तयार होईल, तर मग मध्यभागी प्रेशर तयार होतो जास्त आणि बाहेरच्या दिशेला साईडला कमी प्रेशर तयार होतं आणि बल तयार होतं तिथे, म्हणतो आपण अपकेंद्रीय बल. पाण्यात भवरा तयार झालेला दिसेल तिथे.
हा, कार्टूनच आहे ते.